नमस्कार. माझे बाबा खूप लवकर म्हणजे पूर्वी तसंच व्हायचं, लवकरच मुलं वगैरे कामाला लागायची. तसं माझे बाबा आमच्या गावी आचाऱ्याच्या हाताखाली कामाला होते. आणि अतिशय उत्तम असे ते स्वयंपाकी होते माझे बाबा, अतिशय उत उत्तम. आणि मग नंतर ते मुंबईत आले वगैरे आणि मग नंतर बर्माशेलमध्ये कामाला लागले. पण त्यांचा कल तसा बघितला तर खूप होता. म्हणजे रा नवीन गोष्टी समजून घेणं ह्याकडे त्यांचा बऱ्यापैकी कल होता. राजकारण त्यांना माहीत, राजकारणामधल्या गोष्टी त्यांना जाणून घ्यायची इच्छा असायची. मी लहान होते ना, तर मी बाबांना विचारलं एकदा, बाबा तिथे आमच्या घराच्या बाजूला गार् मोठं गार्डन, ग्राउंड ग्रा गार्डन नाही, ग्राउंड होतं. त्या ग्राउंडमध्ये मला बा बाबांना मी म्हटलं की तिथे एक शाखा भरते, तर मी जाऊ का म्हणून. तेव्हा मला फरक कळत नव्हता, शाखा आर एस एस आणि आर एस डीचा काय फरक आहे. बाबा म्हणाले जा म्हणून. मी गेले, जायचे, आठवड्याला एकदा असायची रविवारी. मी जाय जायची छान तिथे लाल टांगेवाला वगैरे गाणी म्हणून शिक यायची. बरंच बरंच काय काय तिथे शिकून वगैरे आले. नंतर मग ती शाखाच बंद झाली आणि माझं जाणं बंद झालं. मग जरा मोठी झाल्यावर मी बाबांना म्हटलं, बाबा तुम्ही मला कसं आर एस डीमध्ये जाऊ दिलं? ती तर आर एस डी होती, आर एस एस नव्हती. मला वाटलं शाखा म्हणजे शाखा. हे म मोठं झाल्यावर मी बोलले बाबांना. मी मला वाटतं आर एस आर एस डीला जाताना मी पाचवी सहावीची असेल. तर बाबा म्हणाले मला मला त्यांनी तेव्हा उत्तर हे मी विचारताना इमर्जन्सी वगैरे होऊन गेलं होतं. मी कॉले कॉलेजच्या ह्याला आले होते, त्यावेळेला मी बाबांना विचारलं. त्यावेळेला मला कळलं की ती आर एस त्या इमर्जन्सीमुळे मला R S S R R S डीचा फरक बाबांच्या बरोबर राहून पेपर वाचून फरक कळायला लागला. आणि मग मी तेव्हा मग विचारलं की हा तुम्ही मला का सोडलं? तर बाबा म्हणाले, अगं तुझ्यावर तिथे चांगले संस्कार व्हावेत, असं काही असं काही नाही की तिथे काही वाईट वाई माझी माझी तुझ्यावर नजर होती. जर काही चुकीचं शिकून आलीस तर मी तुला तिथे रोखलं असतं, तुला विचारायची आणि जर काय तिथे जर चुकीचं शिकवलं असतं तर तूही तिथे प्रश्न विचारला असता, कारण तुझ्या तुझ्याकडे ती आम्ही आतमधून मी तुला दिलेली हिंमत आहे, त्यामुळे तू तिथे गप्प बसली नसती याची मला. आणि मला पहिल्यापासून विचारायची बोलायची सवय असल्यामुळे बाबा म्हणाले, तू तिथेही जर का तुला एखादी गोष्ट चुकीची वाटली तर तू तिथेही बोलल्याशिवाय राहिली नसतीस, म्हणूनच मी तुला जाऊ दिलं. तिथे तुझा खेळ होत होते चांगले, तिथे तुला चांगल्या कविता ऐकायला मिळत होत्या, त्याच्यामध्ये काय वाईट आहे? आर एस डी पण वाईट नाही, त्यांची थोडेसे मताची फरक वेगळा असेल.
असं मला माझे बाबा म्हणाले. आणि त्याच काळामध्ये ना आम्ही आमच्या बिल्डिंगमध्ये एक सुसन म्हणून होते, आमची मैत्रीण होती, तिच्याबरोबर क्रिसमसला आम्ही चर्चला जायचो आणि पाठवायचे हां माझे बाबा. क्रिसमसला आम्ही चर्चमध्ये जायचो आणि मग आल्यावर विचारायचे बाबा काय कसं झालं वगैरे. तर मग मी म्हणायची, तेव्हापासून माझ्या मनात बसलं आहे की बाबांनी त्यावेळेला मला बाबा म्हणाले काय वाटलं तिथे गेल्यावर, तर मी म्हटलं एकदम प्रार्थना जेव्हा चालू असते एकदम पिन ड्रॉप शांतता असते, फक्त ते पादरी ते काय वा असतं ते पुस्तक वाचतात आणि खाली मान वालून वाचतो श्रोते ऐकतात आणि ते पाच दहा मिनटाचं पंधरा मिनटाचं वगैरे जे काय असेल वाचन, पण ती ह्या वेळेला कोणीही बोलत नाही. मग माझे वडील म्हणाले आणि आपण सत्यनारायणाच्या बाबतीत काय करतो गं? आणि मला तेव्हापासून रिअलाईज झालं की आपण सत्यनारायणाची पूजा ठेवतो पण कथा ऐकायला तयारी नसते. आपली आपलं सगळं लक्ष कोण आलं कोण गेलं कोण कुठली साडी ने नेसली. मला हे माझ्या बाबांनी ते लहानपणी मनात घालून दिलं. मी माझ्या घरी माझं लग्न झाल्यावर ते हे मी माझे बाप माझे मिस्टर रिटायर्ड होईपर्यंत आम्ही म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते दोन हजार सतरापर्यंत न चुकता आम्ही सत्यनारायणाची पूजा घातली. आणि मला प्रत्येक पूजेच्या वेळेला हे जाणवायचं, मी आणि माझे मिस्टर अगदी मनापासून कथा अ पासून इथेपर्यंत ऐकायचं आणि बाकीचे सगळे गप्पा मारण्यामध्ये दंग असायचे. कोणाला त्या कथेमध्ये इंटरेस्टच नाही. मान्य आहे तीच तीच कथा आहे, मग तिचं पारायण का करायचं असतं, त्याच्यातून काहीतरी शिकण्यासाठी, हे माझ्या बाबांनी सांगितलेलं. आणि मग हीच दहा पंधरा मिनटं तिथेही जेव्हा पार चर्चमध्ये जेव्हा प्रार्थना होते, हजारोने लोकं उभी असतात आणि जराही आवाज नाही. मला हे चांगलं बाबांमुळे लक्षात आलं. आता ह्यापुढे माझे ऐकणारे श्रोते, तुम्ही पण जेव्हा कधी कुठल्या आरतीला जाल, जेव्हा कुठल्या कथेला जाल, तेवढं एक लक्षात ठेवा, थोडीशी जबाबदारी आपली पण आहे. त्या कथेला, त्या आरतीला मान द्या, शांततेने ऐका ते. आणि ही आपण केलेली आप आपल्यामध्ये आपल्यामध्ये हा आपण खूपच हा नको आणले असलेला बदल आणला. पूर्वी पारायण वगैरे व्हायचे तर सगळे मनापासून करायचे. हल्ली पारायण म्हणजे एकीकडे लावलेलं आहे आणि दुसरीकडे दुसऱ्यांचे कार्यक्रम चालू आहे, असं असं नाही. त्यामुळे मला ह्या बाबांमुळे ना ह्या छोट्या छोट्या गोष्टी अ, म्हणजे कोणाला कुठूनही शिक म्हणजे पुस्तकात वगैरे नाही, ह्या ऑटोमॅटिक आल्या. मी आर एस डी मी कुठल्याही संस्थेमध्ये सहज जाऊ शकते. मग ही माझी संस्था नाही, मी ह्या संस्थेमध्ये कशाला, कारण नवीन संस्थेत गेल्याशिवाय, नवीन काहीतरी शिकल्याशिवाय, तिथे वादविवाद केल्याशिवाय आपल्याला कोणाची बेस कळणार नाही. हे जे माझ्या वडिलांचं म्हणणं होतं ना, हे मला म्हणजे शिक माझ्या वडिलांनी दिलेला हा मला स्ट्रॉंग पॉइंट मला दिलेला आहे की नाही. आणि त्यामुळे मी कुठेही जाते मी आणि मी बरंच काही काही करत राहते, कुठले कुठले छोटे मोठे कोर्स करते आणि जिथे मला नाही पटलं तिथे मी प्रश्न उभं उठ उभी राहून विचारते. माझं माझी माझी समस्या दूर करावं ही माझी तिकड त्या लोकांच्याकडून हे असते, अपेक्षा असते. मग आमचे माझे वडील बर्माशेलमध्ये होते, त्या बर्माशेलमधून ना मला त्यांना महिन्याला, थ्री मै तीन महिन्याला, सहा महिन्याला असं ना सेफ्टी कुपन मिळायचे. म्हणजे ते ज्या युनिटमध्ये आहे त्या युनिटमध्ये जर एक महिनाभर काही ॲक्सिडेंट झाला नाही तर एवढ्याचं कुपन, मग तीन महिन्याचं, मग असं म्हणजे मंथली तर एक असायचंच, ते कमीचं असतं आणि तीन महिने, सहा महिने आणि वार्षिक असं असायचं. आणि वडिलांना दोनदा घड्याळसुद्धा मिळालं तिकड त्याच्यातून. आणि हे जे सेफ्टी कुपन आहे तर त्याची काहीच दुकानं होती, त्या दुकानातून तुम्ही वस्तू घेऊ शकता. काही लोकं धा आमच्या शेजारी बरीच जणं ते आपणा बाजारमध्ये वगैरे मला वाटतं चालायचं, तर भ बरीच जणं मा मासिक धान्य वगैरे आणायचे. पण माझे वडील स्ट्रिक्टली त्याचं बहुतेक वेळेला आम्हाला कपडे आणि आईसाठी, आईला जी हवी होती ती भांडी, ती काही काहीच दुकानात ते कुपन चालत होते. त्यामुळे रिस्ट्रिक्टेड त्या जे कुपन आल्या आणि ते पुन्हा एवढ्या दिवसातच ते कुपन वापरा असंही असायचं. तर मग ते जमवून वडील आम्हाला कपडे आणि माझे माझ्यापेक्षा मोठ्या सगळ्यात मोठ्या बहिणी, पहिल्यांदा माझे वडील तागेच्या तागे कपडे आणायचे आणि सगळ्यांना आम्हाला एकत्र श स्कर्ट आणि ब्लाऊज करायचे. मग एक वर्ष माझ्या बहिणीने, म्हणजे मी लहान होते, मला तर काय कळत पण नव्हतं त्याला कपड्याच्या बाबतीत, तेव्हा माझ्या बहिणीने, मोठ्या बहिणीने वडिलांना सांगितलं, नाही बाबा, असं आता आम्हाला सगळ्यांना एका मापाचे एक एक तागा घेऊन नाही, आम्हाला सगळ्यांना वेगवेगळ्या कलरचे आणि वेगवेगळे कपडे घेऊन पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर वडिलांनी तिला घेऊन जाऊन कुपनचेच पण आम्हाला हवे तशा हवे त्या रंगाचे, माझ्या मला फायदाच झाला, कारण मी मी ला सगळ्यात लहान असल्यामुळे मला त्यांचे जुने कपडे पण मला मिळायचे. मला वर मला व्हरायटीच झाल्या. त्यामुळे हा ह्याच्यासाठी माझ्या बहिणीने शब्द घातला, पण फायदा मात्र मला झाला. वडिलांना बर्माशेलमधून खूप अशा काहीतरी गिफ्ट व वगैरे मिळायचे, पण वडील स्वतः कधीच वापरायचे नाहीत. त्यांना कितीतरी वर्षाची नोकरी केली म्हणून सोन्याचं बर्माशेलचं हे असलेलं सोन्याचं टा टायपिन मिळालं. वडील म्हणाले, मी कुठे टायपिन वापरतो. खूप जणांनी आमच्या लोक आमच्या बी बर्माशेलमधल्या लोकांना मिळालं होतं, त्या लोकांनी काहींनी ते शेल काढून अंगठी बनवली, काय काहींनी हेअर पिन बनवलं, असं काय काय केलं. माझ्या वडिलांनी सांगितलं, माझा मोठा भाऊ आहे ना, तो चांगला शिकलेला होता, त्याला ते टायपिन देऊया, तो वापरेल तरी. मध्ये कफलिन्स काहीतरी आल्या होत्या, सगळं असं. माझ्या वडिलांनी कधीच कुठल्या गोष्टीचा संग्रह असा नाही केला. घड्याळं पण आली ते पण अशीच, म्हणजे कधी त्यांनी आयुष्यात कधीही रिस्टवॉच हा प्रकार वापरला नाही. पण वेळेचं भान मात्र त्यांना अतिशय, कधीही ते लेट गेले नाही कुठेही, पण घड्याळ कधीही वापरले नाहीत, असे माझे बाबा. असंच मला खूप आठवण येत होती म्हणून मी हा केलेला आहे दुसरा एपिसोड. बघूया जमलं तर अजून एखादा तिसराही करेन. तुम्ही माझं ऐकताय त्याबद्दल मी खूप आभारी आहे. असंच मला पसंतीची थाप द्या, कौतुक कौतुकाची थाप, पसंतीची दाद द्या. धन्यवाद.